Recording in progress.
हरे कृष्णा. सकाळच्या भागवतम चर्चेमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण स्कंद दुसरा अध्याय तीन शुद्ध भक्ती हृदय परिवर्तन या अध्यायात खऱ्या भक्तीची कसोटी पोलादासारख्या हृदयाचे कसे रूपांतर करते प्रेमामध्ये त्याविषयी आपण बघणार आहोत श्लोक क्रमांक चोवीस आणि पंचवीस मध्ये. ओम नमो भगवते वासुदेवाय.
ओम नमो भगवते वासुदेवाय.
भगवते वासुदेवाय.
ओम नमो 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 भगवते वासुदेवाय.
नारायणं नमस्कृत्य
नारायणं नमस्कृत्य नरं चैव नरोत्तमं.
देवीं सरस्वतीं व्यासं ततो जयम् उदीरयेत्. नष्टप्रायेषु भद्रेषु नित्यं भागवत सेवया भगवती उत्तम श्लोके भक्ती भवती नैष्टिकी. हरे कृष्णा. आज आपण श्रीमद भागवतम स्कंद दुसरा अध्याय तीन शुद्ध भक्ती हृदय परिवर्तन श्लोक क्रमांक चोवीस आणि पंचवीस समजण्याचा प्रयत्न करूया. तत् अश्मसारं हृदयं बत इदं
तदश्मसारं हृदयं बतीदं
यद्गृह्यमाणैः हरिनामधेयैः
यद्गृह्यमाणैः हरिनामधेयैः
न विक्रियेत अथ यदा विकारः
न विक्रियेत अथ यदा विकारः
नेत्रे जलं गात्र रुहेषु हर्षः
नेत्रे जलं गात्ररूहेषु हर्ष.
अथ अभिधेयी अंगमनः अनुकूलं
अथ अभिधेहि अङ्गमनो अनुकूलं
प्रभाषसे भागवत प्रधानः
प्रभाषसे भागवत प्रधानः.
यदा आह वैयासकैः आत्मविद्या
यदा आहवह्या सखीः आत्मविद्या
विशारदः नृपतिं साधु पृष्टः.
विशारद नृपतिं साधुपृष्टः.
तत् अश्मसारं हृदयं बत इदं यद्गृह्यमाणैः हरिनामधेयैः न विक्रियेत अथ यदा विकार नेत्रजलं गात्रेषु हर्षः. अथ विधेय हि अंग मनः अनुकूलं प्रभाषे स भागवत प्रधानः यदा आह वैयासकी आत्मविद्या विशारद नृपतिं साधु पृष्ठः. भाषांतर श्रीला प्रभुपाद कडून. एकाग्र मनाने हरिनामाचे कीर्तन केल्यावर जेव्हा अत्यानंद होतो, नेत्र अश्रुपूरित होता आणि रोमांच उभे राहतात, तेव्हा सुद्धा जे हृदय बदलत नाही ते निश्चितच पाषाण हृदय आहे.
हे सुत गोस्वामी, तुमचे शब्द आमच्या मनास आनंद देत आहेत. यास्तव महान भक्त शुकदेव गोस्वामींनी सांगितल्याप्रमाणे हे दिव्यज्ञान कृपया आम्हास विस्तारपूर्वक कथन करावे. शुकदेव गोस्वामी दिव्यज्ञानात अतिशय निपुण आहेत व परीक्षित महाराजांनी पृच्छा केल्यावर त्यांनी ते सांगितले. ओम ज्ञान तिमिरंधस्य ज्ञानांजन शलाकया चक्षुर्मिलितम येन तस्मै श्री गुरवे नमः. वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण. आपण आज श्रीमद भागवत स्कंद दुसरा अध्याय तीन शुद्ध भक्ती हृदय परिवर्तन यातील चोवीस आणि पंचवीस नंबरचा श्लोक समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत. याच्या चोवीसाव्या श्लोकात स्पष्टपणे सांगण्यात आलंय की ज्याने हरिनामांचे एकाग्र चित्ताने कीर्तन केल्यावर जेव्हा तो आनंदित होतो, डोळ्यातून अश्रूच्या धारा वाहू लागतात, अंगावर रोमांच उभं राहतं आणि असं असताना सुद्धा जर त्याचं हृदय द्रवित होत नसेल तर तो कसा आहे? पाषाण हृदय. आणि दुसऱ्या श्लोकात ते सांगतात, अं, शुकदेव गोस्वामींनी जे काय सांगितलंय ते सुत गोस्वामींना विचारतात. कोण विचारताय? शौनकादी मुनी. तर ते विचारतात की अं, परीक्षित महाराजांनी जे काय विचारले प्रश्न आणि त्यांना शुकदेव गोस्वामींनी जे दिव्य ज्ञान दिलं ते कृपया आम्हाला विस्तारपूर्वक सांगा, आम्हाला ते ऐकण्याची आतुरता आहे, इच्छा आहे, तृष्णा आहे. का का आहे तशी इच्छा? कारण शुकदेव गोस्वामी जे आहे ते त्या ज्ञानात निपुणही आहेत आणि महाराजांनी विचारल्यानंतर त्यांनी त्यांना ते सविस्तर सांगितलेलं असणार. तर आम्हाला सांगा की काय सांगितलं त्यांनी. जर आपण या ठिकाणी बघितलं तर आपल्याला काय कळतं या दुसऱ्या स्कंदात च्या तिसऱ्या त्या तिसऱ्या अध्यायामध्ये की भगवंताचा आज्ञाकारक सेवक हीच खरी जीवाची शाश्वत स्वरूप स्वरूप स्थिती आहे. आणि त्यासाठी त्यांनी आठ प्रकारच्या दिव्य लक्षणांनी भावस्तुती दृष्टिकोनचे ते दाखवले. स्तब्धता, श्वेत, रोमांच, स्वरभेद, शरीराचे कंपन, वेपतू, वैवर्ण, विषाद, अश्रू आणि सोमादी. आणि यांचं वर्णन श्रीरूप गोस्वामींनी आपल्या भक्ती रसामृत सिंधू या ग्रंथामध्ये विस्तृतपणे केलेलं आहे.
त्यानंतर अजून पुढच्या श्लोकामध्ये अ भगवंत श्रीमद भागवताच्या दुसऱ्या स्कंदातील शुद्ध भक्ती हृदय परिवर्तन नामक तिसऱ्या अध्यायावर इथं आपलं हे संपूर्ण होतंय असं सांगितलंय. आणि त्याच त्यांनी शुकदेव गोस्वामींनी आणि त्यांच्यासारख्या अनेक आचार्यांनी जे स्पष्ट केलेलं आहे ते आचार्यांनी अनुसरलेले ज्ञान हे नेहमीच दिव्य शक्तिसंपन्न असते आणि म्हणून ते नम्रपणे अ जो ऐकतो त्याचा स्वीकार करतो त्याच्यावर परिणामकारक आणि उपयुक्त असते त्यांच्यासाठी असं आपल्याला स्पष्टपणे सांगितलं. तर तेव्हा आपण ते ज्ञान स्वीकारायला हवं आणि आपल्या आचरणात आणायला हवं, हे आपल्याला प्रभूजी सोप्या भाषेत अजून सुंदर रीतीने सांगतील हे मी त्यांना विनंती करते. हरे
हरे कृष्णा. धन्यवाद. तर पार्श्वभूमी समजूया आपण. जसं प्रथम अध्यायामध्ये आपण पाहिलंय या दुसऱ्या स्कंदाच्या की श्रवण आणि कीर्तनद्वारे ईश्वरचेतनेचा प्रारंभ आणि जे नवीन भक्त असतात त्यांच्यासाठी काय विराट रूपाची कल्पना. दुसऱ्या अध्यायात आपण पाहिलं पंच-उपासना पद्धती, अर्थात अग्नी, सूर्य, जीवमात्र, शिव आणि विष्णूच्या रूपातील परमात्म्याची उपासना. आणि आताचा हा सद्य विषय तृतीय अध्याय, ज्याच्यामध्ये आपण पाहिलंय परिपक्व विष्णू उपासनेचा उद्देश ही हृदयपरिवर्तन ही खरी भक्ती आहे. आणि म्हणूनच इथे म्हटलंय की तेच हृदय पोलादासारखे जे प्रभूंचं नामस्मरण एकाग्रतेने करत असूनही हृदय पिघळत नाही, ज्यांच्या डोळ्यात अश्रू येत नाही आणि अंगावर रोमांच उभा राहत नाही. हरे कृष्णा हरे कृष्णा कृष्ण कृष्णा हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे.
हरे
हा श्लोक आपल्याला समजवतोय की खरी भक्ती काय आहे, की हृदयपरिवर्तन घडवून आणणे. आणि आध्यात्मिक भक्तीचा हा गाभाच आहे. आत्म्याची खरी स्थिती म्हणजे काय, तर भगवंतांचा शाश्वत सेवक. जेव्हा भक्तीची प्रगती होते तेव्हा भौतिक आसक्तीपासून वैराग्य निर्माण होतं आणि प्रेमपूर्वक सेवा वृत्ती वाढते. आणि विधी भक्ती अर्थात शरीर व मनाद्वारे नियमित सेवा या परिवर्तनासाठी अत्यावश्यक आहे. आणि म्हणूनच म्हटलं जातं की नामस्मरण करूनही जर हृदय बदलत नसेल तर ते अश्मसार समजावं. अश्मसार म्हणजे एक स्टील फ्रेम.
तर याची प्रगती असते, त्याची लक्षणे काय? तर भाव अवस्था दाखवणारी चिन्हे आहेत. योग्य श्रवण व कीर्तनाच्या परिणामामुळे डोळ्यातून अश्रू येतात, अंगावर रोमांच उभा राहतो. ते प्रारंभिक लक्षण आहे, प्रेमपूर्वीची अवस्था. तर आठ आध्यात्मिक लक्षणांमध्ये विशेष चर्चा होते. स्तब्धता, घाम येणे, रोमांच, कंठद्रव, थरथर, वर्णफिका म्हणजे शरीराचा रंग बदलणे, अश्रू आणि समाधी. आणि याची सुरुवात जेव्हा आपण नामस्मरण करतो तेव्हा सुरू होते. परंतु आपल्याला लक्षात ठेवायला पाहिजे की जर नामअपराध झाले तर प्रगतीमध्ये अडथळा येतो. जर आपल्याला वरील परिणाम जाणवत नसतील तर याचं कारण आहे नामअपराध. विशेषतः दहा दहा जे नामअपराध आहेत त्यांच्यापासून बचाव न केल्यास भाव प्रकट होत नाही. कारण की अंतःकरणाला शुद्धीसाठी हरिनामच एकमेव पर्याय. हरिनाम संकीर्तन हे अंतःकरण शुद्ध करण्याचे प्रभावी साधन आहे, ज्यामुळे मी हे शरीर आहे ही चूक, हा गैरसमज दूर होतो, आत्मज्ञान आणि वैराग्य प्राप्त होतं. मानवी जन्म हा या शुद्धीचा आणि जन्म मरणाच्या चक्रातून बाहेर पडण्याचा सुवर्ण संधी आहे. तर जीवन मरणाची वस्तुस्थिती आपल्याला माहितीच आहे की जन्म घेतला तर मृत्यू निश्चित. प्रत्येक दिवस, प्रत्येक क्षण हा आपल्याला मृत्यूच्या जवळ घेऊन जातो. तर भौतिक प्रगती असूनही खरे ध्येय अर्थात आध्यात्मिक उन्नती आणि जन्म मरणाच्या चक्रातून मुक्ती हे बहुतेक लोक विसरलेत. आणि म्हणून सर्वांपर्यंत नामस्मरण पोहोचवणं आवश्यक आहे आणि अपराधरहित नामस्मरण महत्वाचं आहे. कारण की जेव्हा अपराधरहित नामस्मरण केलं जातं तेव्हा अश्रू, अंगावर रोमांच आणि मुक्तीची खरी अनुभूती मिळते. ही लक्षणे कृत्रिमपणे निर्माण करता येत नाहीत, ते शुद्ध नामस्मरणाने आपोआप प्रकट होतात. पण जर कोणी भावाचं अनुकरण करत असेल तर त्याच्याविषयी प्रभुपादजी गंभीर इशारा देतात. प्राकृत सहजीय भक्त अर्थात सामान्य पातळीवर, परंतु जे भाव आल्यासारखं अनुकरण करतात हे भक्तीची लक्षणं कृत्रिमरित्या दाखवतात, परंतु त्यांची व्यसनं, धूम्रपान, मद्यपान, काम वासना त्यांची खोटी भक्ती उघड करतात. विश्वनाथ चक्रवर्ती ठाकूर, रूप गोस्वामी यांनी यावर कठोर टीका केली आहे. बरं, दुसरं अजून एक की भाव सर्वदा प्रकट होतोच असं नाही.
ते लपवता सुद्धा आहेत. चैतन्य महाप्रभू यांनी देखील अनेक प्रसंगी भाव लपवलेत, रामानंद राय यांच्या समोर, ब्राह्मणांच्या उपस्थितीत. तर खरा भाव फक्त अश्रू व रोमांचाने ओळखता येत नाही, तर चारित्र्य परिवर्तनाद्वारे ओळखावा. क्षमा अर्थात शांती, वेळेचा पूर्ण उपयोग, अव्यर्थ कालत्व, नामगानाची तृष्णा, नामगाने सदा रुची, भगवानाच्या धामात राहण्याची इच्छा, प्रीतिस्तदवस्ती स्थले, भौतिक सुखांपासून वैराग्य, विरक्ती आणि अहमभावाचा अभाव, मानशून्यता. असा खरा भाव कोणामध्ये असतो? तर तो फक्त भक्तीमध्येच असतो आणि भक्तांकडेच असतो. आणि तेही असे भक्त जे विना अपराध नामस्मरण करतात, सर्वांशी मैत्रीभावाने वागतात, शास्त्र व आचार्यांच्या मार्गाने चालतात. जे नवनवीन भक्तीमध्ये आले ते अनेकदा स्वतःचे नियम बनवतात, उथळ भावना दर्शवतात, परंतु कृष्ण भावनेचा खरा भाव अनुभव ते कधीच घेऊ शकत नाही. त्यामुळे श्री प्रभू आता आपल्याला मार्गदर्शन करतात की चित्तशुद्धी, चेतो दर्पण मार्जनम, हेच खरं साध्य आहे. आधुनिक जग हे पोलाद हृदय आहे. देह भाव, मृत्यूचं विस्मरण, इंद्रिय सुख यामध्ये अडकलेले आहे. आणि याच्यावर उपाय काय आहे? तर अपराध रहित नामस्मरण, शुद्ध आचार्यांचे अनुकरण, नियमित साधना, योग्य मार्गदर्शनाची आवश्यकता आहे. प्रगतीसाठी शुद्ध भक्त शास्त्रांचे मार्गदर्शन आवश्यक आहे. स्वतःचे नियम बनवणं चुकीचं आहे. आजच्या श्लोकाची निष्कर्ष काढायचा आहे तर ती म्हणजे भक्तीची खरी कसोटी. खरी आध्यात्मिक प्रगती ही अंतःकरणातील परिवर्तनावरून ओळखली जाते, बाह्य लक्षणांवरून नाही. अपराधरहित हरिनाम संकीर्तन, योग्य मार्गदर्शन, शुद्ध आचरण यामुळेच खरी भक्ती, वैराग्य आणि जन्म मरणाच्या चक्रातून मुक्ती साधता येते. प्रेम म्हणजे केवळ अश्रू व रोमांच नाही, तर हृदयात आमूलाग्र रूपांतर. सच्चा भक्त अपराध टाळतो, प्रामाणिकतेने नामस्मरण करतो, गुरु व शास्त्रांचे मार्गदर्शन घेतो. अशा भक्तालाच भाव आणि पुढे प्रेम प्राप्त होतं. म्हणून आपल्यालाही अशा भक्तांच्या चरणावर आपण अनुसरण करावं, साधनेवर लक्ष द्यावं, हरिनाम करत राहावं. हरे कृष्ण. धन्यवाद, प्रणाम.